नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibes तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाणा वेस्टला जैन मंदिर रोडला 3D box frame Mahalakshmi Prasanna एक शॉप आहे. ते शॉप पूर्ण आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि इथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या फ्रेम अवेलेबल आहेत तेच आपण सरांकडून जाणून घेऊया. तर चला. नमस्कार, जसं मी म्हटलं की आज आपण आलो आहोत महालक्ष्मी फ्रेम्स ह्या शॉपमध्ये, तर त्यांचे ओनर अभिजीत उदावंत यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर आपण कुठे आलो आहोत, काय करणार आहोत आणि पुढची इन्फॉर्मेशन काय असेल ते सरांकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव अभिजीत उदावंत आहे.
Okay
माझं महालक्ष्मी फ्रेम नावाने दुकान आहे.
okay
ठाण्यामध्ये टेमी नाक्याच्या पुढं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे Jain मंदिर रोडला, तिथे माझं दुकान आहे महालक्ष्मी फ्रेम नावाने.
okay okay okay.
आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9595950395.
तसंच हा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरही टाकणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही शेअर करणार आहे लोकेशन, ॲड्रेस आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर. ठीक आहे, तर चला आपण एक एक फ्रेम पर्टिक्युलर घेऊया आणि त्याची काय स्पेशालिटी आहे आणि ती कुठे बनते. हां, मेन क्वेश्चन आहे की हे तुमचं बिझनेस आहे किंवा तुमचा हा जो मॅन्युफॅक्चरिंग आहे ते कुठे बनतं?
आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट छत्रपती संभाजीनगरला आहे.
ओके
हो, तसं आता आमचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट ठाण्याला पण टाकायचा आमचा प्रयत्न चालू आहे.
ओके
बट यात आता सध्या होल अँड सोल जे तयार होतं ते छत्रपती संभाजीनगरला आपण तयार करतो.
हां, Okay okay. तर चला आपण प्रत्येक एक एक फ्रेम घेऊया, कारण की इतक्या सुंदर आहेत ना की बघूनच मन अक्षरशः प्रसन्न होतं आणि अगदीच त्यांना बघून हात जोडले जात आहेत. तर पहिलीच फ्रेम आपण कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी हा देवीपासून सुरू करूया. तर ही आहे महालक्ष्मी कोल्हापूरची अंबाबाई ह्यांची फ्रेम आहे आणि 3D frame आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये साईजमध्ये पण आहेत. ही सर्वात मोठी साईज आहे ना सर?
ही मीडियम साईजची साईज,
मीडियम साईजची. अच्छा, आणि मोठी साईज?
मोठी साईज तिच्या खाली आहे.
ओके
सध्या रेडीमध्ये ही सर्वात मोठी साईज आहे. आपल्याला कस्टमाइजमध्ये 4 फूट, 5 फूट, 6 फुटापर्यंत पण करता येते.
ओके अच्छा, म्हणजे आपण सांगितलं तशी ऑर्डरप्रमाणे मोठी बनवता येईल.
बिलकुल.
ओके. आणि हे काय म्हणजे बॅकग्राऊंड वगैरे चांदीचं म्हणजे कसं आहे हे ॲक्च्युली?
नाही, ही जी आहे आता ही तुम्ही बघताय करवीर निवासिनी महालक्ष्मी आईची एक मूर्ती आम्ही एका बॉक्समध्ये टाकून द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
ओके.
जशी कोल्हापूरला महालक्ष्मी अंबाबाईच्या मागं प्रभावळ आहे, तशी प्रभावळ आम्ही मेटलमध्ये साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके. ओके.
हे कॉपरमध्ये असती आणि याला आम्ही सिल्वर प्लेटिंग करतो.
अच्छा.
सिल्वर प्लेटिंग केल्यानंतर त्याच्यावर एक लॅकर कोटिंग करतो, जेणेकरून ती एक 15 ते 17 वर्ष ॲज it is राहिली पाहिजे.
ओके. ओके.
हो, बाकी अंबाबाईची जी मूर्ती आहे ती फायबरची घेतलेली आहे आपण आणि साडी ही प्युअर सिल्कची वापरलेली आहे.
म्हणजे अच्छा.
हा, पूर्ण आभूषण अलंकार जे आहेत हे गोल्ड प्लेटेड असून त्याची पण 15 ते 17 वर्ष वॉरंटी आहे.
अच्छा, म्हणजे 15 ते 17 वर्ष ह्या फ्रेमकडे आपल्याला आतून जरी काय करायचं झालं, LED वगैरे आपण एक्सचेंज करू शकतो, चेंज करू शकतो.
हो, बिलकुल. LEDचा आता पूर्ण नाही का, याच्या बाजूला पूर्ण LED आम्ही फिरवलेली असते ही. आणि याच्या खाली जी आहे इथं एक कंपार्टमेंट देऊन त्यात चोक्स आणि ड्रायव्हर्स वगैरे सगळे ठेवलेले आहेत.
ओके. ओके.
आणि जसं की तुम्ही बघताय की खणा नारळाची ओटी, हळदी कुंकू, देवीची पावलं, कलश, खलबत्ता या छोट्या छोट्या गोष्टीचे डिटेलिंग करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
हां, हां, हां.
आणि हा बॉक्स जो बघताय तुम्ही, हा एक 99% एअर पॅक ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की तुम्ही बघता आतमधला जो देखावा वगैरे आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत यांच्यावर धूळ, माती, जाळे वगैरे काही बसू नये, त्या कारणाने आम्हाला हा पूर्ण एअर पॅक ठेवावा लागतो.
ओके. आणि ह्या कोणत्या कोणत्या साईजमध्ये येतात?
याच्यामध्ये सध्या आपल्याकडे 4 साईज आहेत.
ओके.
एक 13 बाय 15 इंच आहे, त्याच्यानंतर 17 बाय 20 इंच, एक 22 बाय 25 इंच आणि सर्वात मोठी 26 बाय 30 इंचाची साईज आहे आपल्याकडे, ही जी खाली बघतायत तुम्ही.
ओके. ओके. म्हणजे ह्याचं लुक पूर्ण प्रॉपर मंदिरासारखंच आहे, म्हणजे साईडला पिलर वगैरे अशा.
हो, आपण अंबाबाईचं जेव्हा दर्शन करायला जातो तेव्हा रांगेत आपण गाभाऱ्याच्या आतमध्ये जाताना जो देखावा आहे तो याला डबल गाभारा म्हणतात.
हां, तसाच आहे सेम. अच्छा.
तो जो व्ह्यू आपल्याला तिथं बघायला भेटतो तो व्ह्यू सेम आपल्याला इथं बघायला भेटतो.
ओके. आणि आपल्याकडे साडीच्या पण व्हरायटीज आहेत का? म्हणजे आता ही ग्रीन कलरची आहे, तशामध्ये आपल्याला.
हो, साडी आपण प्युअर सिल्कची साडी वापरतो आणि कधी जेव्हा कस्टमाइजमध्ये आपण पैठणी साडीही वापरतो, जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल.
ओके. ओके.
सध्या आपल्याकडं 6 ते 7 कलर अवेलेबल आहे त्यामध्ये.
ओके.
जसं की तुम्ही बघू शकता, गुलाबी आहे, पिस्ता आहे, हा आंबा कलर आहे, हा ब्लू कलर आहे.
चिंतामणी.
याच्यामध्ये आम्ही एक नवरंग कलर पण बनवला होता, सध्या तो अवेलेबल नाही आहे.
ओके. ओके.
नवरंग, हळदी कुंकू कलर.
अच्छा.
पण जसं कस्टमरला एक जर का कस्टमाइजमध्ये बनवायची असेल तर तशी आम्ही त्यांना बनवून घेऊ शकतो.
हिरव्या कलरची. हां. ओके.
हिरव्या कलरची जास्त रिक्वायरमेंट आहे का?
जास्त हिरवा कलरच मागतात लोक.
तसंच दादांकडे तुळजापूरची तुळजाभवानी ही ही प्रतिमा अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि ह्याचे डिटेलिंग दादाच आपल्याला करतील. ह्याची काय खासियत आहे?
जसं की तुम्ही बघू शकता, 3.5 शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचं स्थान तुळजाभवानीचं पण आहे. ती तुळजाभवानीची हुबेहूब तुळजापूरला जशी आहे तशी प्रतिमा आम्ही साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुळजापूरच्या देवीला जशी कवड्यांची माळ घालतात तशी आम्ही एक कवड्याची माळ, खाली पुतळ्यांची माळ वगैरे हे आभूषण वगैरे घालून तुळजाभवानी प्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तसेच वणीची सप्तशृंगी माता ह्यांचा सुद्धा इथे फ्रेम आहे आणि तिचा तुम्ही लुक बघू शकता किती सुंदर आहे आणि अगदीच हुबेहूब तसाच फ्रेम बनवायची, तशीच प्रतिमा बनवायची दादांनी प्रयत्न अगदीच सुंदर केलेला आहे. दादांकडूनच आपण जाणून घेऊया की ह्याची काय खासियत आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीने ही प्रतिमा बनवण्याचा प्रयत्न केला.
हो, जसं की तुम्ही बघता सप्तशृंगी माता ही पूर्ण देवी फायबरमध्ये बनवलेली आहे आणि त्याच्यावर पैठणी साडी आम्ही नेसवलेली आहे देवीला. आणि याच्या ज्या 18 भुजा आहेत, 18 भुजा, मुकुट आणि दोन्ही पाय हे टोटल मेटलमध्ये, कॉपरमध्ये तयार केलेलं आहे.
हं. हं.
आणि हे हँड एम्बोस्ड आहे, हाताने पूर्ण तयार एम्बोस्ड वगैरे केलेलं आहे याला.
ओके.
नंतर त्याच्यावर सिल्वर प्लेटिंग करून आम्ही देवीला धारण केलेले आहे.
अच्छा. आणि ह्याची साईज पण आपल्याला मिळणार की हे एकाच साईजमध्ये?
हे एकाच साईजमध्ये तयार होतं.
ओके.
हिची 21 बाय 26 इंच साईज आहे.
अच्छा, कारण की देवीची प्रतिमा उभी आहे म्हणजे म्हणून ते
हो हो हो, ही स्वयंभू मूर्ती आहे देवीची. आणि ही एक देवी अशी आहे की हिच्या मागं प्रभावळ वगैरे काही नाही, ही डायरेक्ट डोंगरामध्ये स्वयंभू प्रकट झालेली आहे, त्यामुळं आम्हाला तसंच दाखवावं लागतं तिला.
हां, दाखवावा लागतो, बरोबर. त्यामुळेच तो एक रिअल इफेक्ट असा आपल्याला मिळणार.
हां हां, आम्ही कुठली पण फ्रेम करतो ना, त्याच्यामध्ये एक आमच्या स्वतःच्या आयडियाज ॲड करण्यापेक्षा जशी ती तिथं आहे शक्तिपीठ जसं ते आहे तिथं तसंच आम्ही इथं दाखवायचा त्याचा प्रयत्न करतो.
हां. हं. हं. ओके. तसेच आपल्याकडे अजून काय काय अवेलेबल आहे ते मला एकदा सांगाल?
ही 3.5 शक्तिपीठ तर आहे आपल्याकडं.
हां.
याच्या व्यतिरिक्त स्वामी समर्थ, शंकर महाराज, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, परत खंडोबा, ज्योतिबा, Vitthal Rukhumai, Saraswati, Panchmukhi Hanuman, Balaji, Gautam Buddha,
हं. हं. ओके. Okay. Okay. Okay.
Gurudatt हे सर्व फ्रेम्स आहेत. 3.5 शक्तिपीठा व्यतिरिक्त हे बघा, हे बालाजीची प्रतिमा आहे.
Okay.
त्याच्यानंतर पंचमुखी हनुमान, राधाकृष्ण, हे गौतम बुद्ध
अच्छा. अच्छा.
आणि इकडं दत्तगुरु,
ओके.
अशा फ्रेम ही आपल्याकडे अवेलेबल आहे. जसं की तुम्ही बघितलं, आम्ही देवांचे 3D box frames वगैरे बनवतो.
हं.
त्याच प्रकारे जे आपल्या घरी देवघरामध्ये चांदीचे, शुद्ध चांदीचे देवाचे टाक आपण पूजतो, ते टाक बनवण्याचे पण आम्ही काम करतो.
ओके. म्हणजे जे आपले कुळदैवत आहे त्यांचं जर टाकाचं आपण दाखवलं फोटो किंवा काही, तर तसं बनवण्याचा प्रयत्न तुम्ही तसाच होणार.
बिलकुल बिलकुल बिलकुल. याच्यामध्ये दोन प्रकारचे टाक असतात.
ओके.
एक जे तुम्ही वरती बघताय हे डाई प्रेसचे टाक आहेत.
अच्छा.
हां, जसं बघता हे भैरी भवानी, ही महालक्ष्मी डानाई, ही तुळजा भवानी, भैरवनाथ, खंडोबा, हे डाई प्रेसचे टाक आहे.
हां. हं. ओके.
आणि जसं तुम्ही खाली बघतायत ही मोठी तुळजा भवानी, हे 3D टाक आहे.
हं.
हे टोटली हँडमेड आहेत, हे हाताने तयार होतात.
अच्छा. ओके. हे चांदीचे आहेत का?
हे शुद्ध चांदीचे आहे.
अच्छा. ओके. ठीक आहे दादा, आता जर समजा की आपलं हे तुळजाभवानी म्हणा किंवा महालक्ष्मीची अंबाबाई हे बऱ्याचपैकी महाराष्ट्रातील लोकांचं कुळदैवत आहेच, तर बाकीच्यांचं जर वेगळं कुळदैवत असेल तर त्यांची जर त्यांची प्रतिमा घेऊन आले किंवा एखादा फोटो किंवा असं काही घेऊन आले की आणि त्यांना जर ह्याच्यामध्ये त्यांना रेडी करायचं असेल तर आपण होऊ शकतं का तसं?
हो, आता भरपूर जणांचे माझ्याकडे ऑर्डर्स ऑलरेडी आलेले आहेत.
ओके.
तसं त्यांचं आता तुळजाभवानी, सप्तशृंगी, एकविरा किंवा महालक्ष्मी, रेणुकाई हे शक्तिपीठं आहेत, हे त्यांचं कुलदैवत आहे. पण याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकांचे अलग अलग कुलदैवत असतात.
हां.
तर त्यांनी मला त्यांचा फोटो किंवा मूर्ती वगैरे आणून दिली तर साधारण एक 8-15 दिवस ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये मी त्यांना त्यांची जे कुलदैवत आहे ते फ्रेममध्ये साकारून देऊ शकतो.
हं.
त्याच प्रकारे चांदीचे टाकही त्यांना कस्टमाइजमध्ये करून देऊ शकतो.
अच्छा. ओके. तसंच मार्गशीर्ष महिना आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यानिमित्त दादांनी सांगितले की आमच्याकडे देवीला जे आपण नारळावर सजवतो तसे मुखवटेही अवेलेबल आहेत. तर काय प्राईज आहे आणि कोणत्या कोणत्या रूपात त्यांनी ते मुखवटे रेडी केलेत हे दादांकडूनच जाणून घेऊया.
हा एकविरा देवीचा मुखवटा,
अच्छा.
हा तुळजाभवानी देवीचा मुखवटा, हा अंबाबाईचा मुखवटा मोठ्या साईजमध्ये
ओके. अच्छा.
आणि छोट्या साईजमध्ये पण अंबाबाईचा मुखवटा ठेवलेला आहे आपण.
ओके. आणि ह्याची काय प्राईज आहे?
याची प्राईस 1650 रुपये जाते.
ओके. आणि आता हे मार्गशीर्ष महिन्यापुरतीच अवेलेबल आहेत की नंतरही आपल्याला अवेलेबल असतील?
माझ्याकडे नेहमी अवेलेबल असतात.
अच्छा. पण सध्या जास्ती विक्री होते ह्यांची, आता मार्गशीर्ष महिना आहे त्यामुळे.
हां, सध्या जसं की तुम्ही बघू शकता, देवीच्या मागं जी असती प्रभावळ, ही प्रभावळ तुम्हाला इथे दिसतीये.
हं.
ही प्रभावळ आपण कॉपरमध्ये किंवा चांदीमध्ये दोन्ही प्रकारे तयार करतो.
ही मोठ्या साईजमधली आहे का?
ही मोठ्या साईजमध्ये, साईज भरपूर अवेलेबल असतात याच्यामध्ये. याच्यापेक्षा ह्या दोन सध्या मी ठेवलेल्या आहेत साईज इथं.
ओके.
याच्यापेक्षा छोटी साईज पण आपल्याला बनवता येते आणि मोठी साईजही बनवता येते.
अच्छा.
मोठी आपल्याला 4, 5, 6 फुटापर्यंत प्रभावळ बनवता येते.
अच्छा.
याच प्रकारे आपले मंदिराचे जे काम आहे, परत प्रतिमा, मुकुट, पादुका, सिंहासन, मंदिराच्या खांबावर जे असतात चांदीचे जे पत्रे वगैरे लावतात, ते टोटल काम मी करतो.
तर आपण संपूर्ण शॉप एक्सप्लोअर केलेला आहे आणि मला तरी खूप जास्त इथे आवडलेलं एक पॉझिटिव्ह वाईब्स आलेल्या आहेत. अक्षरशः प्रत्येक देवीचं त्या त्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतलं हेच फिलिंग आलेलं आहे. आणि आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे मुखवटे जे आहेत त्याच्यावर एक्स्ट्रा 10% डिस्काउंट हा व्लॉग बघून जो ह्याची शॉपिंग करायला येणार आहे, ज्या मुखवट्यांची शॉपिंग करायला येणार आहे त्यांना एक्स्ट्रा 10% डिस्काउंट मिळणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग, माझं चॅनल आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.